आमच्या दोन्ही कलावर्तांच्या दोन्ही सुंदर त्याबद्दल आपले आभार वाटतो विकास दाबरगो सुंदर कार्य साजरा केला त्याबद्दल धन्यवाद म्हणायचं आहे का

लावण बोलची हवा आहे जोशी बोलले का मी बोल ना लक्षात घ्या शब्दाला शब्द चालल्या चाल आणि जे बोलले ते बोललो हा खरं करणारा जोशी आहे लक्षात घ्या परंतु तुम्हाला एक गोष्टीला तुम्ही मान्य करायला पाहिजे तुम्हाला पट्ट्या काय मला बघा मला सांगा या दोन तीन वर्षामध्ये फेमस आहे अनेक बलाढ्य अशा शक्तीवाल्यांना परास्त करून सोडले गोवानी परंतु गोवानी मान्य केलं अमोल गोवा या ठिकाणी आपलं स्वागत करतो हो। के मागणी केलं की माझे तुम्हाला भारी असेल सापूच्या ताऱ्यावरती आमचा कार्यक्रम झाला होता त्याच्या अगोदर बेरसे मध्ये झाला होता बुवा मी म्हटलं होत शक्तीपुरामध्ये बारी करत असताना फेटा किंवा टोपी पाहिजे आम्ही सुधारणा केली टोपी घ्यायला पाहिजे बघा जे चांगलं आहे आम्ही घेणार बुवा तुमच्याकडून नक्कीच वादच जे चुक आहे ते चुक बरोबर आहे ते बरोबर बघा बुवा म्हणतात बोपर पाहिजे डोक्यावर मी म्हणतो मी मान्य केलं ठीक आहे बघतो आम्ही तर दाखवायचं ते होत दाखवायचं त्याला सर धम लाव्याला आपण शब्द देतो होतो पाहायचं हो सांगितलं होत दुसऱ्या बारीमध्ये येतो लावलंच यायच बरोबर नाही मी साडी लावली होती की नाही सांगा होती ना

मी याव केले मी तुम्हाला चांगलं माहिती आहे त्या माझ्या राजाला लागायचं नाही पाच सहा वर्षापूर्वी मी गावालाच होतो हवालदार मावशी पाच पाच भूमिका करायचो नवानामध्ये मला काय फरक पडत नाही मी लवकर का ना मा

सगळ्यांच्या समोर लोकांसमोर सांगेल की वादलं वाव विकास हा रेकॉर्ड का ना गोवांती विषय काढला नसतं पण गोवांत विषय काढला तो साडी साय मला काय गरजी काढायची

गणपती गणपतीच्या झडवारी गाडी धुंगराची जोडिंग हो ताशा आलो आलो तुझ्या

एका लोगड्यानं किंवा हजारो पब्लिकांना बांधून ठेवलं सापुड्या हो तळ्यावरती हा ही लोगड्यामध्ये दम आहे तेवढा लक्षात ठेव तेव्हा लोगड्यामध्ये नाहीचा विचार करू नको त्या तुला होड्या काढाव्या लागतील हा पण रसिकांच्या मनोपसंतीतून आलेलं पाहिजे कसं आहे बघा महाराष्ट्र नवनिर्माण सेना युवा सेना भांडू तुलसीपाडा एकशे नऊ उपाध्यक्ष अध्यक्ष उपाध्यक्ष अध्यक्ष श्री संजय सरकर साहेब यांचकडून पाचशे एक रुपयाचा फार्ज आहे त्याचप्रमाणे आदरणीय अमय घनशी यांच्याकडून एक फार्माशी आलेला आहे मला वेळेस मी फोटोपती घे माफ करा पण त्यांची इच्छा आहे की जिताचा दिस केले स्वट्ठ झालं पाहिजे बघा यांच्याकडून सुद्धा पाचशे फारशे केले नाही बक्षीचा त्यांचे आभाज धन्यवाद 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 खरा गीताला चल रसिकर हो योगा म्हणजे देवाची शपथ घेऊन तुमच्या वडिलांना मी काही बोलत नाही लक्षात घ्या एक गीत गातोय तेव्हा मनाला लाव घेऊ नका ही विनंती आहे तुम्हाला बघायला آجہ اُترے اے اللہ تڑ نہ چوٹ کر کئی کئی جا ہٹ پا رہی راجا در در کی ہوئی دیوا کالے لا دس ہو banda da ver sacara banda

सुख दुःख असो एकत्र यायचे एकमेकाला उपयोगी पडायचे परंतु आता गाव गावामध्ये राहायला नाही भाव भावामध्ये राहिला नाही म्हणून काय म्हणते बघा साध्या सरळ बनाची होती माणसं सरळ